करायचं का? मोदी सरकारचं करायचं का? जनसुरक्षा विधेयक रद्द, जनसुरक्षा विधेयक रद्द.
च्या विधेयकाच्या विरोधात या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करत आहोत. आदरणीय उद्धव साहेबांच्या आदेशाने आम्ही आंदोलनात सहभागी झालेले आहोत. खरं तर सरकारनं नेपाळकडून शिकलं पाहिजे. जनता ही सरकारचा कधीही माज उतरू शकते आणि लोकशाहीने दिलेला आंदोलनाचा अधिकार जर फडणवीसांना वाटत असेल की आम्ही हिरावून घेऊ, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कधीही हे आम्ही सहन करणार नाही. आज शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आंदोलन करत आहोत. निश्चितच विधेयक मागे जर घेतलं नाही तर सरकारला परिणामाला सामोरं जावं लागेल आणि याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची राहील, फडणवीस फडणवीसांची राहील, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.